मुक्त संचार करणाऱ्या वाघाचा त्वरित करा बंदोबस्त, मनसेचे उपवनसंरक्षक अधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ शहरालगतच्या इचोरी, गोधणी, जामवाडी, चौसाळा, किटाकापरा या भागांमध्ये शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण असून या परिसरात पट्टेदार वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. अलीकडच्या काही दिवसात अनेक गुरेढोरे, बकऱ्या व इतर प्राणीमात्रांचा बळी या वाघामुळे गेलेला आहे. याविषयी मनसेच्या एका शिष्टमंडळाने वन उप उपमुख्य वनसंरक्षक वायभासे यांना निवेदन देऊन या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा तसेच वन विभागामार्फत वनपरिक्षेत्रामध्ये करण्यात आलेल्या लागवडीला लावलेल्या कुंपणामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला वन्यप्राणी रोही, रानडुक्कर नुकसान करत आहे. या संदर्भात मनसेचे जिल्ह्याचे नेते अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शेतकरी, शेतमजूर आपला जीव मुठीत घेऊन उदरनिर्वाहासाठी शेतात राबत आहेत, परंतु वन विभाग मात्र याबाबत कुठेही गांभीर्याने दखल घेत असताना दिसत नसल्याचा आरोप अनिल हमदापुरे यांनी केलाय. याबाबत वन विभागाला विचारणा केली असता आमच्याकडे याबाबत कोणीही तक्रार नोंदवली नाही अशा स्वरूपाचे उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येते. अगोदरच आसमानी संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवावर आपल्या गायी, बकऱ्या, शेळी, बैल गमावण्याची वेळ आली आहे. वन विभागामार्फत या सर्व परिसरात तात्काळ गस्त वाढवण्यात यावी तसेच या वाघाला जेरबंद करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सोबतच वन विभागामार्फत नुकत्याच करण्यात आलेल्या लागवडीला वन विभागाने कुंपण केल्यामुळे जंगलातील प्राणी, त्यामध्ये रोही, रानडुक्कर व इतर प्राणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये धुडगूस घालत आहे. एकीकडे वन्य प्राण्यांसाठी असलेल्या जंगलात वन विभागाने कुंपण केल्यामुळे त्यांची धाव आता गावाकडे व शेतकऱ्यांच्या पिकाकडे सुरू आहे. वन विभागाने आपल्या जंगलातील लागवडीला केलेले कुंपण तात्काळ काढावे व जंगल परिसराला लागून असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर शासनामार्फत तात्काळ कुंपण उभारून शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाई म्हणून पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी व यवतमाळ शहरालगतचे मुक्त संचार करणाऱ्या वाघाला तात्काळ जेरबंद करून यवतमाळकर जनतेला या भीतीच्या वातावरणातून मुक्त करावे अशा स्वरूपाची मागणी मनसेच्या वतीने वनमंत्री यांना निवेदनाद्वारे अनिल हमदापुरे, विनोद दोंदल, लकी छांगाणे, बबलू मसराम, सौरभ अणसिंगकर व इतर मनसे कार्यकर्त्यांनी केली आहे.